आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज येवला न्यूजवर आपण बघत आहोत. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप या ठिकाणी सर्प रेस्क्यू करताना सर्प मित्राला दंश. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप या ठिकाणी भातोडे वस्तीवर चारा घेण्यासाठी गेले असता त्यांना इंडियन कोब्रा जातीचा 3.5 फुटाचा विषारी सर्प दिसून आला. त्यांनी तत्काळ सर्पमित्र सचिन रोठे यांना पाचारण केले असता सर्पमित्राने रेस्क्यू करताना इंडियन कोब्रा जातीच्या सर्पाने दंश केल्याने त्यांना परिसरातील नागरिकांच्या मदतीने व येवला येथील सुप्रसिद्ध मका व्यापारी व भावी आमदार आबा पवार यांनी त्यांच्या वाहनामध्ये येवला येथे उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले व सर्पमित्र सचिन रोठे यांची प्राण वाचवले. त्यामुळे सर्पमित्राची प्रकृती स्थिर असून पुढील उपचार ते उपजिल्हा रुग्णालयात घेत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी भावी आमदार आबा पवार यांचे वेळेत मदत केल्याने सर्पमित्राचे नातेवाईक यांनी देखील त्यांचे अभिनंदन केले आहे.